ते त्रेसष्ट या ठिकाणी सभापती महोदय शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं मागण्या ठेवलेल्या आहेत. परंतु सभापती महोदय या ठिकाणी खेद वाटतोय की तत्कालीन आमचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब ते आमचे स्नेही आहेत, पुन्हा निवडून आले, त्यांना आता मंत्रिमंडळात घेता आलं नाही, परंतु त्यांनी चांगला निर्णय घेतला आणि या राज्यातल्या टप्पा अनुदान शाळांना पुढील टप्पा देण्याचं काम केलं. जे वीस वर होते त्यांना चाळीस, जे चाळीस वर होते त्यांना साठ, साठ वरच्याला ऐंशी आणि ज्यांना पात्र झाले त्यांना वीस टक्के अशा प्रकारचा टप्पा दिलेला आहे. परंतु त्यासाठी जो काय आवश्यक निधी नऊशे सव्वीस कोटी रुपये लागणार होता त्याची आर्थिक तरतूद या अधिवेशनात सभापती मध्ये पुरवणी मागण्यात व्हायला पाहिजे होती. परंतु निवडणुका झाल्या, लाडक्या बहिणींच्यामुळं हे त्रिमूर्ती सरकार सत्तेवरती आलं, परंतु सभापती महोदय मंत्रिमंडळ त्या ठिकाणी जरी तयार झालं असलं तरी खाते वाटप झालेलं नसल्यामुळं त्या ठिकाणी ही पुरवणी मागणीमध्ये त्याचा अंतर्भाव होऊ शकला नाही. ही जरी खेदाची बाब असली तरी येणाऱ्या अर्थसंकल्पात नक्कीच येणारे अर्थमंत्री आमचे नेते अजितदादा पवार साहेब ही मागणी मान्य करतील असा विश्वास या निमित्तानं मला सभापती महोदय या निमित्तानं या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आज त्या एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पाच मिनिटं उद्या सभापती महोदय पाच मिनिट पण झाले नाही, मी संपवतोय अगदी वेळेमध्ये, पाच मिनिटं उद्या मोज माझं लक्ष घड्याळाकडे आहे, घड्याळाकडे आहे माझं लक्ष.
प्रवीण दरेकर.
आणि सभापती महोदय एक नोव्हेंबर पाच पूर्वी जे सेवेत आलेले शिक्षक कर्मचारी होते परंतु त्यांची शाळा टप्पानुदान होती आणि एक नोव्हेंबर पाच नंतर शंभर टक्क्यावर आलेली होती. या सगळ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आम्ही सभापती महोदय वारंवार सरकारकडे पाठपुरावा करतोय. नव्हे तर या सभागृहामध्ये जेव्हा मी तिकडे बसलेलो होतो तेव्हा या ठिकाणी मी मागणी केली होती की सरकारकडे पैसे नसतील तर आम्हा आमदारांचं पेन्शन बंद करा, परंतु आज माझे वाडी तांड्यावरती काम करणाऱ्या माझ्या शिक्षकाला जुनी पेन्शन योजना द्या, ही मागणी मी सभापती महोदय केलेली होती. माननीय मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली, फडणवीस साहेबांनी दखल घेतली, अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेबांनी दखल घेतली आणि समिती स्थापन केली. आता अहवाल आलेला आहे, त्यामुळे तो निर्णय झाला पाहिजे ही सुद्धा मागणी मागणी माझी शेवटची सभापती महोदय मुद्दा मांडतो आणि थांबतो.
प्रवीण दरेकर.